Degloor शहर स्वच्छतेचा जागर ग्रुपचा स्वच्छता आणि वृक्षारोपण उपक्रम. आज आपल्यासाठी एक प्रेरणादायक बातमी घेऊन आलो आहोत. Degloor शहर स्वच्छतेचा जागर ग्रुपने शहरात स्वच्छता आणि वृक्षारोपणाचा उपक्रम राबवला आहे. चला, या उपक्रमाची सविस्तर माहिती घेऊ. मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, पर्यावरणाचे रक्षण करा. झाडे लावा, झाडे जगवा. प्लास्टिक कॅरीबॅगचा वापर टाळा. आपला परिसर स्वच्छ ठेवा आणि पाण्याची बचत करा. Degloor शहर स्वच्छतेचा जागर ग्रुपने दशकपूर्ती वर्ष 2014 ते 2024 साजरी करताना विविध उपक्रम राबवले आहेत. मागील 30 डिसेंबर 2023 पासून Degloor शहरातील विविध मंदिरांचा परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी स्वच्छता अभियानाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच उपलब्ध जागांवर विविध झाडे लावून परिसर सुशोभित केला जात आहे. हे अभियान आठवड्यातून 2 दिवस, रविवार आणि बुधवार, सकाळी 2 ते 3 तास चालू असते. आजच्या विशेष उपक्रमांतर्गत Degloor शहरातील मुख्य बाजारपेठेत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका बाजूला झाडे लावण्यात आली. एकूण 51 झाडे लावून त्यांचे संगोपन करण्याचे आश्वासन SS fashion tailor यांनी दिले आहे. Degloor शहर स्वच्छतेचा जागर ग्रुपने पर्यावरण रक्षणासाठी घेतलेले हे पाऊल खरोखरच कौतुकास्पद आहे. या उपक्रमाने परिसर स्वच्छ आणि हरित होईलच, तसेच जनजागृतीही होईल. या प्रेरणादायी उपक्रमात सहभागी होण्यासाठी आणि आपल्या परिसरात असाच सकारात्मक बदल घडवण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यायला हवा. पुढील माहिती आणि अपडेट्ससाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी Isaac Patel, NCN news TV मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता Degloor शहरामध्ये सर्वसामान्य माणसाकडून झाडे जगवा, झाडाचे संगोपन करा अशा पद्धतीची मोहीम या ठिकाणी आपण पाहू शकता. मुतारीच्या बाजूला या ठिकाणी दुर्गंधी राहत होती, ते दुर्गंधीची साफसफाई करून या ठिकाणी झाडे जगविण्याचं एक कार्य मोठ्या आनंदाचं आणि उत्साहाचं करण्यात येते. संपूर्ण Degloor शहरामध्ये सर्वकडे या ठिकाणी पाहू शकते आपण इलेक्ट्रिकल दुकानं, मेडिकल्स, जनरल स्टोर, कापड दुकाने अशा पद्धतीचे भेटतील. पावसाळा आला किंवा उन्हाळा आला तर कोणाला थांबण्यासाठी सावलीचा एकही झाड या ठिकाणी दिसून येत नाही. एवढं छान आपण Degloor शहरामध्ये कार्य करत असतात. मार्केट लाईनमध्ये पाहिलं तर आता एकमेव हा एकच झाड दिसून येतो जे या ठिकाणी 11 वर्ष अगोदर लावण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर आता या ठिकाणी चालू आहे. तर आपल्याला काय वाटतं की मार्केटमध्ये लोकांनी काय केलं पाहिजे?
सर्वप्रथम NCN न्यूजवाल्यांचं मी अभिनंदन, धन्यवाद देतो, मला बोलण्याची संधी दिली. आज Degloorमध्ये आम्ही 34 वर्षापासून कार्य करत असताना गेल्या 10 ते 11 वर्षापासून सातत्यानं आमच्या Degloorमध्ये Degloor शहर स्वच्छतेचा जागर एक टीम आहे.
फिराव कॅमेरा.
टीम अशी आहे की आमच्या टीममध्ये जवळपास 100-150 लोक आम्ही काम करतात.
आलटून पलटून दर रविवारी दर बुधवारी न चुकता राहता. आणि असं काम आहे, असं काम तर मला वाटते भारतात कोणी केलंय का नाही माहिती नाही भारतात, पण Degloorमध्ये असं काम आहे की नाही, आम्ही तुमच्या घरासमोर येऊन तुमच्या घरासमोरचं नाली, किडे, गटार, संडास, बाथरूम सगळं स्वच्छ करून देतात, पण कोणतं पाणी सुद्धा पित नाही. आमचं एक असं आहे की श्रेय आहे, आमचं कार्य आहे, निस्वार्थपणे काम करतात, कोणाचं पाणी सुद्धा पित नाही आम्ही.
निस्वार्थपणे काम करतो.
पण हे आता झाडे लावा झाडे जगवा हे कार्य आहे. आता कालपासूनच्या स्मरणात आलं की ह्या Degloorमध्ये मार्केटमध्ये प्रत्येक माणूस आपल्याकडे जीवन जगतोय, जगत असताना त्याला शुद्ध हवाच नाही आहे. प्रत्येक माणसाला वाटते की जीवन जास्त जगावं तर कसं जगावं, जगल्यासारखं वाटलं पाहिजे, दुसऱ्यासाठी झटताना थोडंसं रक्त आटलं पाहिजे आणि जीवन खरंच जगतं हे आपल्या मनाला पटलं पाहिजे. सर्व माहिती आहे, पण प्रत्येकाला असं वाटतं की शुद्ध हवा यावं, पण झाडं कोणी लावावं बाजूवाल्यानी, हे कोणाच्या स्मरणात येत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जन्माला यावं पण बाजूच्या घरात, शिवराय जन्माला यावं दुसऱ्याच्या घरात, असे हे विचार ह्या लोकांचे नसल्यामुळे माझ्या मनात एक स्मरणात आलं. कालपासून मी 50,000ची गड्डी घेऊन निघालो आहे. 50,000ची गड्डी घेऊन निघालो की ह्या एरियामध्ये कालपासून सर्वे केलो. 51 झाडांसाठी प्रत्येक शटरला एक एक झाड लावायचं. तर असं मी 51 झाडाच्या फटक्यासाठी काल मी गोता दिलोय.
नाही, आपण या मार्केटमध्ये 51 झाडे लावण्याचं मोहीम राबवित आहे. प्रत्येक ठिकाणी झाडे लावण्यासाठी ही झाडे कुठून उपलब्ध करून घेतलात आपण?
आता ही सध्या मी नगरपालिकेच्या शिवसाहेब म्हणलो, ते मी शिवसाहेब म्हणले की मी झाडं देतोय, म्हणलं ट्री गार्ड वगैरे, ट्री गार्ड आमच्या काही नाही म्हणले. तर मी काय म्हणलो, प्रत्येकाला विचारलं की बाबा तुम्ही काय मदत करता का, कोणी म्हणले मी 10 झाडं देतो, कोणी म्हणले 10 ट्री गार्ड देतो, कोणी 5 ट्री गार्ड असं देतो.
झाडे द्यायला तयार आहेत, ट्री गार्ड द्यायला तयार आहेत, पण त्याचं संगोपन करायला आणि त्याच्यात लावायला तुमच्यासोबत पाठिंबा द्यायला तयार आहेत.
हां, पण लावायला ते सुद्धा त्यांना म्हणलं की बाबा हे कसं आहे, साधं आहे, झाडं लावून फोटो काढायला काय मोठी गोष्ट नाही, पण झाडे लावल्यानंतर त्याचं पूर्ण संगोपन करून त्याचं पूर्ण पालन पोषण करायची तुम्ही जिम्मेदारी म्हणले, होकार दिलेत.
जगायला पाहिजे.
म्हणून आता मी आजपासून सुरुवात केली. आज आता सुरुवात आता आहे पहिला या ठिकाणी 3 झाडं लावायचे सध्या.
आज किती झाडं लावले? किती इथं या ठिकाणी किती लावणार? 3 झाडे या शौचालयाच्या बाजूला.
आता आज 3 पूर्ण मार्केट. आता उद्यापासून ह्या मार्केट प्रत्येक दुकानातून 2-2 झाड असे लावायचे की नाही की ह्या लोकांना शुद्ध हवा मिळावं, यासाठी आमचं प्रयत्न चालू आहे. आता ते परमेश्वर काय करते माहिती नाही. आता तुम्ही आमच्या ह्या प्रसिद्धीच्या माध्यमातून आमचं आज काय आमचं नशीब चांगलं आहे, तुम्ही आम्हाला भेटलात. हां, आणि आमचं त्या लोकांना माहीत आणि स्वतःला थोडं झिजून इतरांना सुगंध आणि सुख द्यावं.
एकदा तरी माणसानं चंद्रासारखं जगावं.
एक चंदना झाड काय करते, 12 कोस चंदनाचं कार्य करते, म्हणजे 12 कोस लोकांना सुगंध देते. तसं आमचं कार्य आहे. म्हणून न जाने कब मौत का पैगाम आ जाए, न जाने किसी मोड़ पर आखिरी शाम आ जाए, मैं तो तलाशा करता हूँ ऐसा मौका कि जिंदगी भी किसी के काम आ जाए. इसलिए एक झाड लगाने का आम्हाला
आतापर्यंत किती झाडं लावले आपण Degloor शहरात?
आता आपण Degloorमध्ये हजार झाले, हजारो हजारो. आमचं ते काम बघायचं तर आमचं काम पोस्ट ऑफिस आहे, स्मशानभूमी आहे, कलेक्टर ऑफिस, पोस्ट म्हणजे नाही तहसील ऑफिस थोडं आहे, पोलीस स्टेशन आहे, कोर्ट आहे, ग्रामीण रुग्णालय आहे आणि सध्या आमचं काम रोडवर नाही, रोडवरचे काम चालू आहेत.
आपण पाहू शकता या ठिकाणी हजारो झाडं प्रत्येक शहरामध्ये लावण्यात येतात, परंतु त्याचं संगोपन कोणी करत नाही आणि ते झाडं अर्धामध्येच ते मरण पावतात. अशा पद्धतीची अवस्था या झाडांची होते. परंतु शेजारचे दुकानवाले उपस्थित झाले आहेत. कॅमेरामॅन सोबत.